हाय, हॅलो आणि नमस्कार. स्वागत आहे आपणा सर्वांचंच आपल्या आवडत्या the emotional कविता मराठी या यूट्यूब चॅनलवर. आजच्या सत्रातील कविता ऐकणार आहोत आपण हसतेस तू जेव्हा. हसतेस तू जेव्हा हा आसमंत दरवळून जातो असंख्य फुलांच्या सुगंधाने. काळही थोडा विसावा घेतो, म्हणतो थांबू का जरा. काळही थोडा विसावा घेतो, म्हणतो थांबू का जरा. हसतेस तू जेव्हा सगळं विसरून या जातो, त्रास, मनस्ताप, दुःख, समस्या. हसतेस तू जेव्हा काही क्षण फक्त लक्षात राहतात. असं वाटतं, असं वाटतं सगळ्या जगातील आनंद फक्त माझ्याकडे येत आहे. हसतेस तू जेव्हा. कसं जमतं ग तुला असं निरागस हसणं, कसं जमतं ग तुला असं निरागस हसणं, ओठांपलीकडचे ते निखळ भाव असं वाऱ्यावर उधळणं. तुझ्या या सौम्य हसण्याने मन विरघळून जातं, तुझ्या या सौम्य हसण्याने मन विरघळून जातं. नाहीतरी आता कुठे राहिली आहेत ती सॉफ्ट मने, नाहीतरी आता कुठे राहिली आहेत ती सॉफ्ट मने, कलुषित विचारांचेच सगळे साठेलोटे. तरी पण तरी पण तू मात्र जपून ठेव तुझं हे निरागस हसणं. तरी पण तरी पण तू मात्र जपून ठेव तुझं हे निरागस हसणं, कारण याच रिचार्जवर जगतंय कोणी तुझं हास्य साठवूनी मनी, तुझं हास्य साठवूनी मनी. धन्यवाद.